ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
शिंगवे.
तालुका?
आंबेगाव.
जिल्हा?
पुणे.
हवा कोणाची?
दिलीप पाटलांची.
का बरं वळसे पाटलांची हवा?
त्यांचीच हवा आहे, त्यांचीच राहणार.
साहेबांचं आता वय झालं, थांबलं पाहिजे.
नाही थांबलं पाहिजे.
इतरांना संधी नाही?
असणार ना, पण अजून आहेत ना ते.
का असं वळसे साहेबांनी आंबेगाव तालुक्यासाठी, शिंगवेसाठी काय केलं?
खूप काय केलं,
सांगा चार दोन कामं.
भरपूर कामं केलीत.
अहो चार दोन सांगा, एक सांगा, काय काम केलं?
रस्त्यांची कामं केली.
रस्ते कामं रेग्युलर होतच असतात.
हा, आमच्या मंदिरात पुढं ब- भैरवनाथ जोगेश्वरी हॉल बांधलाय, अ, सभा मंडप बांधलाय.
तालुक्यासाठी काय केलं? तालुक्यासाठी
तालुक्यासाठी खूप काय केलंय ना, आता पाहतायच तुम्ही सगळे तरी.
अहो काय केलंय तुम्हाला काय माहिती आहे का? बाकीचे लोक म्हणतात वळसे पाटील चांगले, तुम्ही म्हणता वळसे पाटील चांगले.
चांगलेच आहेत मग. इंजिनिअरिंग कॉलेज बांधलं एवढं मोठं, अजून काय पाहिजे? ग्रामीण रुग्णालय बांधले, अजून काय एवढं खूप काय केलेलं आहे.
काय तुम्ही सांगा जरा, ताई जरा बोलायला बुजतायत, तुम्ही सांगा चला,
पहिल्यांदाच येत नाही.
मी
वळसे पाटलांनी आंबेगाव तालुक्यासाठी काय केलं?
वळसे पाटलांनी आंबेगाव तालुक्यासाठी भरपूर काही केले. शरद बँक, अ, गांधी भीमाशंकर सहकारी कारखाना आज सत्तावीस पुरस्कार मिळाले.
शरद बँक काढली, लोकांना डिव्हिडंड मिळत नाही, कारखाना काढला, वार्षिक सभेमध्ये क- काय राडा झाला आपण पाहिला.
नाही, वार्षिक.
नाही, आता वार्षिक सभेमध्ये जो राडा झाला त्या राड्याला तुम्ही सुद्धा साक्षीदार, तिथं वाणी साहेब होते. जो काय तुमचा प्रश्न उपस्थित करायचा असतो, मी एक शिंगवे गावचा उपसरपंच या नात्याने सांगतो, जो तुम्हाला जर काय तुमचा जर प्रश्न असेल, तुम्ही आज संचालक बोर्डा बॉडीमध्ये तिथं आहात, तो ज्यावेळेस तुमची मासिक मिटिंग त्या ठिकाणी होईल त्या टायमाला संचालक मंडळाला त्यांचा प्रश्न उपस्थित करायचा अधिकार तो मासिक सभेत असतो, वार्षिक सभेत नसतो.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
आंबेगाव तालुक्यात दिलीपरावजी वळसे पाटलांची हवा.
आंबेगावची जनता देवदत्त निकम यांना का नाकारेल?
नाही, आता तसं जर वास्तविक जर पाहिलं तर नामदार साहेबांनी गेले पस्तीस वर्ष तालुक्याचा कायापालट केलेला आहे. मग आता तुम्ही पाहता इथे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मंचरचं उपजिल्हा रुग्णालय आहे, तुम्हाला सांगतो परत भीमाशंकरचं जे पर्यटन स्थळाचं तिथे कितीतरी कोट्यवधी रुपये निधी खर्च केला. आता साहेबांनी माझी सांगितलंय शंभर बेडचं विशेषतः महिलांचं तांबडेमळा या ठिकाणी त्या ठिकाणी एक रुग्णालय उभं होतं आहे. आमच्या शिंगवे गावात ग्रामीण रुग्णा उप रुग्णालय त्या ठिकाणी बांधले. आमच्या गावात जवळजवळ साहेबांच्या माध्यमातून जवळ सात ते आठ कोटी रुपये ह्या वार्षिक ह्या वर्षामध्ये त्या ठिकाणी कामं चालू आहे. आणि जर एवढी जर ग आंबेगाव तालुक्याचा विकास होत असेल तर नामदार साहेबांना आपण का नाकारायचं, हा पहिला माझा मुद्दा असेल.
पस्तीस वर्ष दिलीप वळसे पाटील आमदार असतानाही आदिवासी भागातील पाण्याचा प्रश्न सुटला नाही.
हां, नाही, आदिवासी भागात आता तुम्ही म्हणता पाणी प्रश्न सुटला नाही.
माझं म्हणणं खोटं असेल तर खोटं सांगा.
नाही नाही तुम्ही म्हणता, पण आम्हाला ज्यावेळेस आम्ही सुद्धा ते आदिवासी भागात फिरतोय, आम्हाला तर असं वाटत का नाही का आदिवासी भागाला पाणी नाही.
उन्हाळ्यामध्ये टँकर चालू करावा लागतो.
नाही, उन्हाळ्यात ठीक आहे बा, तिथं आता पाणी अडवा पाणी जिरवा ही उपक्रम राबवला होता, पण ज्या जास्त प्रमाणात
पठारावर सुद्धा शेत पठारावर सुद्धा शेतीला पाणी आलेलं नाही.
नाही नाही पठारावरती पाणी आलं नाही, त्याचा सुद्धा पाठपुरावा या ठिकाणी चालू आहे. आणि साहेब ते लवकरच
किती वर्ष? पस्तीस वर्ष
नाही नाही शंभर टक्के तुम्ही म्हणता पस्तीस वर्ष खरं आहे, पण आता येत्या एक दोन तीन वर्षामध्ये तो म्हणजे काम पूर्ण होईल असं तुम्हाला सांगतो.
म्हणजे चोवीसला निवडून द्या, मग मी काम करतो.
नाही, असं काही नाही साहेब, नाही नाही असं नाही.
काय अर्थ?
साहेबांनी इथून मागं पाठपुरावा केलेला आहे आणि ते काम प्रगतीपथावरती होऊन जाईल.
देवदत्त निकम निवडून आले तो पण म्हणतो मी करल.
नाही ना, मग सा आज जर तुम्ही जर शिष्य जर गुरुपासून जर दूर जात असेल आणि जर कुठेतरी एक भावी आमदारांची स्वप्न पाहत असेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे असं मला वाटतं.
गुरु कोण आणि शिष्य कोण?
गुरु वळसे पाटील साहेब,
शरद पवार कोणाचे गुरु?
शरद पवार सर्वसामान्यांचेच गुरु आहात, आमचे पण साहेबच गुरु मानतो आम्ही.
वळसे पाटलांचे पण गुरु.
हो, साहेबांचे पण गुरु.
वळसे पाटलांनी शरद पवारांना का सोडलं?
नाही, आता साहेबांनी आता म्हणजे मेन मुद्द्यावरती तुम्ही साहेब प्रश्न विचारला, आता मला एक एक सांगायचं आहे, जो रोहित पवारांनी जो त्यांचा तक्ता कामाचा उल्लेख बनवलेला आहे, माझ्याकडे तो फोटोसुद्धा आहे. आणि मग जर देवदत्त निकम यांना त्या रोहित पवारनी त्या तक्त्यामध्ये उल्लेख केलेला आहे का आंबेगावच्या डिंब्या धरणाचं पाणी जर नगरला जर ते नेणार असेल तर आंबेगाव शिरूरच्या जनतेने करायचं काय, हा पुढला प्रश्न उपस्थित राहणार आहे. आता ज्यावेळेस आपल्या तीन टर्ममध्ये पाणी येतं आणि तेच पाणी जर नगरला गेलं तर एकदा सुद्धा पाणी येणार नाही. जे आजची वस्तुस्थिती नगरकरांची आहे ते आंबेगावकरांची झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून साहेबांनी थोडे पवार साहेबांविषयी पवार साहेबांपासून थोडे इकडे आलेले आहेत, पण वळसे पाटील सुद्धा साहेब आज आजही आम आमच्या कार्यकर्त्यांना सांगतात की साहेब आपले गुरुच आहेत आणि गुरुच राहणार. म्हणून आम्ही सुद्धा पवार साहेबांना कोणत्याही प्रकारची टीका न करता आम्ही सुद्धा साहेबांना गुरु प्रमाणे धरतो.
भाजपत कधी जाणार नाही, तशी वेळ आली तर घरी बसेल. सत्तेसाठी भाजपच्या मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत.
नाही, भाजपात नाही, पाण्यात एक मिनिट, भाजपात साहेब गेलेले नाही. भाजप आज सत्तेत आहे पण भाजपात गेलेले नाही. कारण कसं आहे, सत्ता येती जाती, कुठेतरी विकास करायचा या हेतूने साहेब बा नामदार अजितदादा पवार साहेबांनी आणि एकनाथदादा शिंदे यांनी आणि देवेंद्रभाई देवेंद्रभाई फडणवीस यांनी जी एकत्र हे केलेलं आहे, सरकार स्थापन केलेलं आहे, त्या स्थापनेमधून अनेक विविध प्रश्न कामे मार्गी लागते, या हेतूने साहेब तिथून गेले असते.
वळसे पाटलांचं एवढं चांगलं काम असतानाही भीमाशंकरची वार्षिक सभा का गुंडाळली?
नाही, साहेबांमुळे गोंधळलेली नाही. काय आलं, काही लोक काही गोंधळ समोरच्या लोकांनीच घातला, विरोधी पक्षातल्या, त्यांना फक्त कुठंतरी चांगल्या आजपर्यंत तुम्ही म्हणता जसा कारखाना ओपनिंग झालाय तसा आजपर्यंत कधीही गोंधळ झालेला नव्हता, मग ह्या वर्षीच गोंधळ का, असा सुद्धा आमचा प्रश्न उपस्थित राहिला.
सभा गुंडाळली कोणी? गोंधळ कोणी घातला?
नाहीतर साहेब एक संयमी नेतृत्व आज आंबेगाव तालुक्याला लाभलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा साहेब राहतीलच, पण याच्या पुढं ना भूतो ना भविष्य साहेबांसारखं संयमी नेतृत्व लाभणं अशक्य आहे.
हा, निघलोय निघ अवसर.
वळसे पाटलांची दोन नंबरची फळी म्हणजे दोन नंबर दुसऱ्या क्रमांकाचे नेते सर्वसामान्य माणसाला उपलब्ध होत नाही, वळसे साहेब पण उपलब्ध होत नाही, अशी एक तक्रार असते.
इथे या ना आतमध्ये.
नाही, आता मी तुम्हाला सांगतो, आधी जनता काय म्हणत असेल ते मला माहीत नाही, पण ज्या वेळेस माझ्यावरती म्हणजे आमच्या जनतेवरती जो जो प्रश्न उपस्थित राहिला आणि ते आमच्या गावातल्या जनते लोकांनी आम्हाला जरी कॉल केला, सरपंच असा असा विषय आहे, मी स्वतः नामदार साहेबांना रात्रीच्या अडीच वाजता फोन केला होता. नामदार साहेबांनी दुसऱ्या रिंगला फोन उचलला, लगेच साहेबांनी उपजिल्हा जुल रात्रीचा फोन उचलला अडीच वाजता, हो कॅमेरा पुढेच बोल सांगतो.
वळसे पाटलांनी अडीच वाजता रात्रीचा फोन उचलला, तुम्ही कॅमेरा पुढे बोलताय.
आणि नंतर तिथनं हे केलं, मग मी विवेकदादा वळसे पाटलांना फोन केला. विवेकदादांनी नामदार साहेबांच्या माध्यमातून आमची एक जरा केस घडली होती, त्या केस संदर्भात साहेबांनी आम्हाला परिपूर्णपणे फायदा दिला. मग तुम्ही म्हणता का दोन नंबरची फळे असेल बा नाकारती, कशावरून नाकारती? कारण प्रदीपदादा असेल,
दुसऱ्या क्रमांकाची, दोन नंबरची मग गैरसमज नको, दो दुसऱ्या क्रमांकाची म्हणजे वळसे
हां हा दुसऱ्या क्रमांकाची, मग पूर्व पूर्वाताई असेल, बंटीदादा असेल, प्रदीपदादा असेल, तुम्ही कधीही पण म्हणजे मी स्वतः मी अनुभवलेलं आहे म्हणून सांगतो का ज्या ज्या वेळेस आम्ही त्यांना कॉल करू त्या त्यावेळेस आमचं त्या ठिकाणी काम मार्गी लागण्याचा प्रयत्न नामदार वळसे पाटील असतील, वळसे पाटील साहेबांचे कुटुंब असतील व दोन नंबरचे तुमच्या भाषेत फळे असेल ते या ठिकाणी पूर्ण कर-, पूर्ण करतात.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
आंबेगाव तालुक्यात नामदार वळसे पाटलांची हवा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.